रामकृष्ण हरी. सज्जन हो, आज आपणापुढे ईश्वराचे व्यापकत्व अर्थात ब्रह्माचे व्यापकत्व, मग ईश्वरत्व आणि मग हे संपूर्ण विश्व अशा अर्थाचा वेदांताचा सिद्धांत सांगणारा तुकाराम महाराजांचा अभंग आहे. तेव्हा जे सिद्धांत वेदांताचे आहे ते तीन महत्त्वाचे आहे की श्लोकार्धेन प्रवक्ष्यामि यदुक्तं ग्रंथकोटिभिः ब्रह्मसत्यम जगन्मिथ्या जीवो ब्रह्मैव ना परहा. ब्रह्मसत्य आहे, जगन्मिथ्या आहे, जीव हे ब्रह्मस्वरूप आहे. हा हे तीन मुख्य सिद्धांत आहेत आणि त्याच्यावर हे सगळे शास्त्र आधारलेले आहेत. तेव्हा असा जो सिद्धांत संतांनी सांगितला आहे तो ऐका. तुकाराम महाराजांचा अभंगाचं विवरण. विश्वे विश्वंभर बोले वेदांताचे सार. विश्वामध्ये विश्वंभर आहे. विश्वम बिभर्ती ती ईश्वरः किंवा विश्वंभरः. विश्वम बिभर्ती म्हणजे विश्वाचं भरण पालन पोषण करतो जो, त्याला म्हणतात विश्वंभर. हा कुठे आहे विश्वंभर? तर विश्वामध्ये आहे. बोले वेदांताचे सार. असं कोण सांगतं? वेदांताचं सार. सार सार हा वेदांत सांगतो आहे आणि सार रूपाने पण सांगतो आहे. किती सार सांगितलंय संतांनी. आहा. आणि दुसऱ्या चरणात महाराज म्हणतात जगे जगदेश. जगामध्ये जगद अधिक ईश आहे. जगद ईश म्हणजे ईश्वर सर्वभूतानाम हृदयेश अर्जुन तिष्ठति भ्रामयन सर्वभूतानाम यंत्रारूढानि मायया. भगवद्गीता. तेव्हा जगी जगदीश आहे. शास्त्रे वदती सावकाश. सगळे सहाही शास्त्र सावकाश संतगतीने विवरणात्मक सांगतात की हे जगी जगदीश आहे. तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात व्यापिले नारायणे नारायणे व्यापिले नारायणे. नारायणाने सगळं व्यापलेलं आहे. जेव्हा त्या हिरण्यकश्यपूने सांगितलं प्रल्हादाला, कुठे आहे तुझा देव? तो म्हणला सगळीकडे आहे. तो म्हणला खांबात आहे का? म्हणले हो. खांबावरील लाथ मारली दुर्जने, लाथ मारल्यावर तिथून प्रगट झाला. म्हणजे सगळीकडे तो व्यापलेला आहे नारायण. व्यापिले नारायणे अशी गर्जती पुराणे. सगळ्या पुराणाची गर्जना करून सांगितले पुराणांनी, अठरा पुराणांनी सांगितलेलं आहे की नारायण सगळीकडे व्यापलेला आहे. जनी जनार्दन, जनी म्हणजे लोकांमध्ये, जनार्दनम जनम आर्दती ती जनार्दन, हा असा जो जनार्दन आहे तो लोकांमध्ये व्यापलेला आहे. संत बोलती वचन, संत हे वचन म्हणजे संत स खात्रीने सांगतात, जळी स्थळी भरला विठ्ठल, जळी स्थळी भरला, असे अनेक अभंग आहेत. सूर्याची ये परी तुका लोकी क्रीडा करी. शेवटी तुकाराम महाराज म्हणतात की सूर्य जसा प्रकाश देऊन अलिप्त राहतो तसा ईश्वर व्यापलेला आहे पण अलिप्त आहे. तो व्यापक आहे, म्हणजे एकात अनेकत्व आणि अनेकात एकत्व असा हा ईश्वर आहे. आणि तो वेदांताचा सार आहे, शास्त्राचं सार आहे, पुराणांचं सार आहे, संतांनी तेच सांगितलेलं आहे आणि सर्व शास्त्राचा सिद्धांत सांगितला आहे एकाच श्लोकामध्ये, एकाच अभंगामध्ये. एका श्लोकामध्ये ब्रह्मसत्यम जगन्मिथ्या जीवो ब्रह्मैव नापरहा हा एका श्लोकामध्ये. आणि या चरणामध्ये तुकाराम महाराजांनी सगळ्यांचा परामर्श घेतला आहे, म्हणजे शास्त्राचा घेतला आहे, वेदाचा घेतला आहे, संतांचा घेतला आहे आणि सिद्धांत असा सांगितला की तुम्ही ब्रह्मरूप आहात, तत्त्वमसी तद्ब्रह्मत्वमसी. आणि दुसरा आहे सोहम सहा ईश्वरः अहमस्मी, असा हा सिद्धांत नीट समजला पाहिजे. गुरुजवळ जाऊन ते ज्ञान घेतलं पाहिजे. ते यथार्थ ज्ञान समजलं की आपण निश्चित आनंदी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि सर्वांनी असं आनंदी होणं फार महत्त्वाचं आहे. सज्जन हो, हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. आनंदी राहा. रामकृष्ण हरे.